गोसी टोम्पे व निर्मिती पब्लिक स्कूलतर्फे तालुकास्तरीय भव्य श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पर्धा नामदेव महाराज सभागृह येथे आयोजित करण्यात आली. परिसरातील टोम्पे महाविद्यालय शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व क्रीडा क्षेत्रातील आपले वर्चस्व गाजणारे एक सर्वात मोठे कॉलेज आहे. या महाविद्यालयामध्ये नेहमी कुठल्या ना कुठल्या स्पर्धा विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी आयोजित केल्या जातात. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे ही या विद्यालयाची सर्वात मोठी ओळख आहे. विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवता यावा यासाठी गोसी टोम्पे महाविद्यालय येथे तालुकास्तरीय गोकुळाष्टमी स्पर्धा आयोजित करण्यात आली. या तालुकास्तरीय गोकुळाष्टमी स्पर्धेसाठी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित चांदूर बाजार येथील नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड, संस्थेचे सचिव भास्कर टोम्पे, प्राध्यापक विजय टोम्पे, प्राचार्य राजेंद्र रामटेके, प्राध्यापक डॉक्टर रविकांत कोल्हे, प्राचार्य संजय सेजव, प्राचार्य मनीष सावकर, मुख्याध्यापक तुषार खोंड, प्राध्यापक रवींद्र इंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या तालुकास्तरीय जन्माष्टमी स्पर्धेसाठी एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेमधील उत्कृष्ट राधाकृष्ण निवडून त्यांना प्रमाणपत्र व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या सर्व कार्यक्रमाला उजाळा देण्यासाठी निर्मिती स्कूलतर्फे उत्कृष्ट अशा नृत्याचे आयोजन करून पाहुण्यांचे व प्रेक्षकांचे मन आकर्षित करण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी टोम्पे महाविद्यालय व निर्मिती पब्लिक स्कूलने परिश्रम घेतले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.